मंगळवारपासून महाराष्ट्रात सर्व ठिकाणी महाविकास आघाडी सरकारने लॉकडाऊन घोषित केले आहे. त्यामुळे कोरोनाबाबत महाराष्ट्रात हे तिसरे लॉकडाऊन असताना आता नागरिकांसह कामगारांनी या लॉकडाऊनला कडाडून विरोध केला आहे. आधीच उपासमारीचे दिवस भोगले असताना आता पुन्हा amravati जिल्ह्यात लॉकडाऊन घोषित केल्याने amravati शहरातील बाजारपेठेत काम करणाऱ्यांनी निषेध व्यक्त केला. लॉकडाऊन घोषित केल्यावर सुद्धा शेकडो कामगारांनी शहरात तखतमल मार्केटसह इतर दुकानात येण्यास सुरुवात केली. मात्र दुकान बंद असल्याने पैसे न देण्याचा निर्णय दुकान मालकांनी घेतल्याने शेकडो कामगारांसह हातगाडी व्यावसायिकांनी थेट मनपा कार्यालय गाठले. या ठिकाणी राज्य सरकार विरोधात प्रचंड नारे देऊन निषेध करण्यात आला. मनपा कार्यालयात आत शिरण्याचा प्रयत्न करीत असताना तेथील सुरक्षा रक्षकांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी काही वेळ ठिय्या देऊन पुन्हा कामगार राजकमल चौकात पोहोचले. तेथेही बस रोखण्याचा प्रयास करण्यात आला. मात्र सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक राहुल आठवले आणि पोलीस ताफा सज्ज झाल्याने तेथून शेकडो कामगार सरोज चौकाकडे निघून गेले. यात कामगार महिलांसह अनेकांनी आपल्या व्यथा विदर्भ न्यूजकडे स्पष्ट केल्या आहेत.
ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण का मजदूर लोक, जे मजूर लोक आहेत त्यांची अवस्था सरकारला काहीच माहीत नाही आहे. एवढं माहीत असून सुद्धा उद्धव साहेब उद्धव साहेब हे लक्षात घ्या, फक्त गाडीत फिरून काही होत नाही. लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, लोकांच्या किस्ता अडलेल्या आहे सगळ्या आहे. आज दुकानदार लोकांनी एक ठरवलेलं आहे, जर काम कराल तर पैसे मिळेल. आज त्यांची अवस्था काय हे लक्षात घ्या. प्रत्येकाला पोट आहे, पोटाशिवाय काहीच नाही आहे. म्हणून आम्हाला आमचं जगू द्या. कोरोना हे चालत राहणार आहे, कोरोना खतम होणार नाही आहे. हे खतम नाही होईल तर प्रत्येक वेळेस आपण लॉकडाऊन लावत राहाल का? मागचं एक वर्ष वाया गेलं, आम्ही सहन केलं, चला सुरुवात आहे सुरुवात आहे, पण काय होऊन राहिलं? कुठेही कोरोना चाललेला नाही आहे. पूर्ण युपी मधून कोरोना गेला, एमपीतून गेलेला आहे, बिहारमध्ये नाही आहे. इलेक्शन जिथं आहे तिथं कोरोना नाही आहे, पण amravati शहरातच का फक्त दोनशे तेहतीस आहे सध्याच्या कंडिशनला. आज ही आपण अवस्था पाहताय, पूर्ण भयानक परिस्थिती आहे. आज लोक चिडलेले आहे. प्रशासनाला आमची विनंती आहे की आपण आपला हट्ट मागे घ्या आणि लोकांना जगू द्या. आमच्या पोटाचा प्रश्न आहे, पोटावर मारू नका. घरात बसून आम्ही सुखी राहणार नाही, लक्ष द्या. घरात बसून काही कोणी खाणार नाही, खायला अन्न पाहिजे. आपण इलेक्ट्रिक बिल माफ करू शकले नाही, हे कसं शक्य आहे? म्हणून जरा सांभाळून घ्या आणि हे रद्द करा, अशी आमची मागणी आहे.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.